टरबूज शेतीतील झाल्टे कुटुंबियांनी केली कमाल, 3 एकरातून 2 महिन्यात कमावले 4 लाख रुपये. जालन्यातील घनसावंगी तालुक्यातील देवनगर येथील एका दाम्पत्याने 2 महिन्यात 3 एकर टरबुजातून तब्बल 4 लाखाचे उत्पन्न घेतले आहे. यामध्ये 1 लाख खर्च वजा जाता त्यांना 3 लाखाचा निव्वळ नफा झाला आहे. विशेष म्हणजे त्यांनी पारंपरिक पिकाला फाटा देत पहिल्यांदाच टरबुजाचे उत्पन्न घेतले आहे आणि या प्रयोगाला चांगलं यश मिळाल्यानं हे दाम्पत्य सुखावून गेलं आहे. शिवाय या दाम्पत्याचा प्रयोग पाहण्यासाठी आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी गर्दी केली आहे. सुमित्रा झाल्टे आणि मधुकर झाल्टे असे या प्रगतिशील दाम्पत्याचे नाव आहे. त्यांनी कष्ट, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर 3 एकर टरबुजातून अशक्य गोष्टी शक्य करून दाखवली आहे. त्यांनी आपल्या 3 एकर क्षेत्रात टरबूज शेतीतील तब्बल 4 लाख रुपयाचे उत्पन्न घेतले आहे. विशेष म्हणजे 60 दिवसामध्ये टरबूज पिकातून तब्बल 40 टन असे विक्रमी उत्पादन मिळाले. यातून 1 लाख रुपये खर्च वजा जाता 3 लाख रुपये नफा झाला आहे. यासाठी योग्य प्रकारे नांगरट मेहनत करून लागवडीची भेसळ मात्रा देऊन ठिबक व मल्चिंग पेपर अंथरून 1.5 फूट अंतरावर कलिंगड रोपाची लागवड केली. त्यांच्या यशस्वी कामगिरीची परिसरातील शेतकऱ्यांनी मोठी चर्चा तसेच कौतुक केले जात आहे.